Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivar, welcome to my channel, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल त्याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक दोनवाल्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल. पण त्याआधी जर तुम्ही मूलांक एकवाला व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो, तोही व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आता जाणून घेऊयात आपण मूलांक दोन बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीसला झालेला असतो अशा लोकांचा मूलांक आहे दोन. ज्यावेळेस या लोकांचा मूलांक ज्या दोन बनतो त्यावेळेस त्यांना चंद्र नावाचा ग्रह रूल करत असतो, त्यांचा मालक चंद्र असतो. दोन नंबरची लोकं कशी असतात? दोन नंबरची लोकं कल्पना विश्वात जगणारी असतात, त्यांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते, इमॅजिनेशन पॉवर चांगली असते, ते क्रिएटिव्ह असतात, ते पीस मेकर्स असतात, त्यांना शांतता प्रिय असते, ते लोकं शांत स्वभावाचे असतात, स्वतःचे डिसिजन स्वतः घेण्यामध्ये त्यांना आवडतं आणि पण त्याचबरोबर त्यांची एक द्विधावस्था पण होत असते, त्यामुळे दुसऱ्यांची मदत घेऊ का नको, आपल्याला त्या गोष्टी त्यांच्या पटतील का नाही, या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनात चालू असतात. हे लोक चांगले टीचर्स असू शकतात, चांगले कुक असू शकतात, चांगले होममेकर्स असू शकतात. दोन नंबरच्या लोकांमध्ये त्यांची कल्पनाशक्ती चांगली असल्यामुळे त्यांचे आर्टिस्टिक असू शकतात. मीडिया फील्डमध्ये, फिल्म इंडस फिल्म इंडस्ट्रीमध्ये, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये, गायन, वादन, नृत्य या सगळ्या कलेमध्ये पारंगत असण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर आता बघूयात ह्या दोन नंबरच्या लोकांसाठी येणारं वर्ष काय सांगतंय. दोन नंबरच्या लोकांसाठी हे वर्ष सांगतं, जर तुम्ही खूप सारे डिफिकल्टी, स्ट्रगल बघत असाल तर तुम्हाला आता तुमचं बॅटल चूज केल्या पाहिजे. तुम्हाला चेक केलं पाहिजे की तुम्हाला नक्की काय हवं आहे. कदाचित कधी कधी आपण असं होतं की आपण त्या फाईटसुद्धा लढत असतो ज्या आपल्याला अल्टिमेटली जाऊन त्रासदायक ठरतात किंवा ज्या आपल्या नसतात. मग या वर्षभरात तुम्हाला हे समजलं पाहिजे, जर तुम्हाला शांती अनुभवायचं आहे, जर तुम्हाला पीस अनुभवायचा आहे, जर डेस्टिनीने तुमच्यासारखं चालावं असं वाटत असेल, तुमच्या मनासारखी कामं व्हावं असं वाटत असेल, तर तुम्हाला आता बऱ्याचशा गोष्टी let go करायच्या. ज्यावेळेस तुम्ही let go कराल, ज्यावेळेस तुम्ही जाऊ द्याल एखादी गोष्ट, सरेंडर कराल ईश्वराच्या हवाले, त्यावेळेस त्या गोष्टी होतील. ज्या गोष्टी अनवॉन्टेड आहेत, ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत, त्या गोष्टींना तुम्ही बाजूला करण्याचा प्रयत्न करा. कारण की धरून ठेवल्याने बऱ्याचशा गोष्टींचा त्रास आपल्याला होत असतो, इंटरनली आणि इमोशनली तो त्रास होत असतो. मग जर तुम्हाला इमोशनल सफरिंग नको असेल, तुम्हाला ग्रो करायचं असेल, तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी let go करणं मॅन्डेटरी आहे. सो या वर्षाची थीम अशीच सांगते की जे गरजेचं नाही आहे, जे आपलं नाही आहे ते सोडून द्या. ज्यामुळे आपली आपला विकास होत नाही, आपली ग्रोथ होत नाही, त्या गोष्टी जाऊ द्यात. मग त्या सवयी असतील, त्या रिलेशन ते रिलेशनशिप असतील किंवा आपल्या स्वतःच्या काही गोष्टी असतील ज्या आपल्या लाईफमध्ये ब्लॉक क्रिएट करतायत, त्यांना जाऊ द्यात.
तुम्हाला तुमच्या तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये असाल की तुम्ही जे डिसिजन्स घेतले ते तुम्हाला वर्कआउट होत नाहीत असं फील होईल. जे फायनान्शियली तुम्ही जे काही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर थोडा विचार करून करा, कारण की इनिशियल डेजमध्ये, इनिशियल टाईममध्ये इन्व्हेस्टमेंट तर तेवढ्या तुम्हाला रिटर्न्स देत नाही आहेत असं दिसतं. पण जसं टाईम प्रोग्रेस होईल तसं तसं तुम्हाला तुमच्या गोष्टींचे रिवॉर्डसुद्धा मिळायला सुरुवात होतील. तुम्ही याआधी जे काही गोष्टी केल्या असतील तर त्याचे रिवॉर्ड्स तुम्हाला मिळायला सुरुवात होतील. पण ओव्हरऑल या वर्षभरामध्ये तुम्ही तुमच्या फायनान्शियल गोष्टीं रिलेटेड खूप स्ट्रेस्ड असणार आहे, वरीड असणार आहे. त्यामुळे फायनान्सेसचं व्यवस्थित प्लॅनिंग करून चालणं तुमच्यासाठी जास्त गरजेचं आहे. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही फायनान्सेसचं प्लॅनिंग कराल तेवढं जास्त तुमच्यासाठी जास्त चांगलं होईल. हा पूर्ण वर्ष तुम्हाला अजून एफर्ट्स टाकायचे आहेत, तुम्हाला अजून काम करायचं, तर तुम्हाला गोष्टी चांगल्या मिळताना दिसत आहेत. तुम्हाला काही गोष्टी आता मिळत आहेत, काही गोष्टी नंतर मिळणार आहेत, पण ज्या गोष्टी नंतर मिळणार आहेत त्याच्या भरोशावर न राहता तुम्हाला कर्म करत राहिलं पाहिजे, तुम्हाला पुढे जात राहिलं पाहिजे. कारण की तुम्ही तुमचा इन्कम्स, तुमचे इन्कम सोर्सेस आहेत वगैरे या सगळ्या गोष्टींवर तुम्ही फोकस करताय आणि त्याच्यावर तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करताय. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही क्लॅरिटी आणण्याचा प्रयत्न करा की तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्यात, कोणत्या गोष्टी करायच्या. तुमचे रिलेशनशिप असतील तिथे मात्र चांग-, काही चांगल्या गोष्टी घडताना दिसत आहेत, पण त्या रिलेशनशिपमध्ये पैशां रिलेटेड काही गोष्टी येत नाही आहेत ना, पैशांवरून वाद होत नाहीत ना, त्याची काळजी घ्या. जे लोक विवा-, विवाह इच्छुक असतील त्या लोकांचे विवाह या वर्षात जमताना दिसत आहेत, किंवा जे यूथ असेल त्यांच्या रिलेशनशिपमध्ये एक चांगली पॉझिटिव्हिटी येताना दिसतीये, मॅरिड लोकांच्या रिलेशनशिपमध्ये एक चांगली पॉझिटिव्हिटी येताना दिसतीये. त्यामुळं त्या गोष्टी आहेत. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये तुम्हाला थोडी प्रिकॉशन घेतली पाहिजे. तुम्हाला कोणतीही गोष्ट इग्नोर की नाही केली पाहिजे हेल्थ रिलेटेड वेमध्ये. जर तुम्ही कोणतं डाएट प्लॅन चूज करत असाल किंवा कुठली ट्रीटमेंट तुम्ही चूज करत असाल, आयुर्वेदिक असतील किंवा लाँग टर्म ट्रीटमेंटसाठी कुठं जात असाल तर त्या गोष्टींसाठी तुम्ही स्टिक राहणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचं हेल्थ रिलेटेड ए एरियाजमध्ये इम्प्रूव्हमेंट हवं असेल तर नॅचरल नॅचरोपॅथी असेल किंवा नॅचरल मेडिसिन्स असतील या गोष्टींचा तुम्ही उपयोग करा. योगा मेडिटेशनचा उपयोग तुमच्या लाईफमध्ये करा, ते तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. या महिन्या या पूर्ण वर्षात तुमच्यासाठी लाईट येलो कलर जास्त लकी ठरताना दिसतोय. ग्रीन कलरचे शेड्स तुम्ही वापरू शकता, लाईट ग्रीन कलर तुम्ही वापरू शकता, त्यांनी तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट्स मिळताना दिसतात. मंडेचा दिवस तुमच्यासाठी लकी आणि वेनसडे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतोय. या वर्षभरामध्ये नंबर टू अँड सेवनचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा आणि त्याचबरोबर नंबर फाईव्हचा सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करू शकता. या वर्षभरात जेवढ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर माइंडनी करता येतील तेवढ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. एंजलचा मेसेज आहे तुमच्यासाठी the truth, I live in truth. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट करताना, एखादी गोष्ट बघताना तुम्ही शॉर्टकट्स यूज करू नका, तुम्ही ट्रस्ट असलेला मार्ग यूज करा, एथिकल राहण्याचा प्रयत्न करा, कार्मिकली करेक्ट राहण्याचा प्रयत्न करा. कारण की हे वर्ष शनीचं असल्या कारणाने शनी प्र शनीची नजर तुमच्या प्रत्येक कर्मावर असणार आहे. जर तुमचं कर्म ठीक असेल तर तुम्हाला तुमचे रिवॉर्ड्स नक्की या वर्षात मिळणार आहे. एंजलचा युनिव्हर्स तुमच्यासाठी मेसेज आहे, the key essence in your relationship is honesty and clarity. कुठलंही रिलेशन असेल, ते प्रोफेशनल असेल किंवा पर्सनल असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनेस्टी आणि क्लॅरिटी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. या महि या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला ट्रस्ट आणि फेथ तुम्हाला रिइन्फोर्स करावा लागणार आहे. जर पास्ट एक्सपिरियन्सेस तुमचे काही असते असे असतील की ज्याच्या कारणाने तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी अनुभवू शकला नसाल, तर आत्ता तुमची ती वेळ आहे की तुम्हाला पुन्हा एकदा चांगल्या गोष्टींवर ट्रस्ट करायचं, तुम्हाला पुन्हा एकदा काइंड व्हायचं, पुन्हा एकदा लोकांसाठी ट्रस्टवर्दी व्हायचं आणि लोकांवर सुद्धा ट्रस्ट करायचं. तुम्हाला या वर्षभरामध्ये रिसेप्टिव्ह राहायचं, जे काही तुम्हाला कम्युनिकेट करायचं ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचं रिलेशनशिप व्यवस्थित रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न करा, असेच त्यांना व्यवस्थित करा. एखादी गोष्ट कमिटमेंट करण्याआधी, एखाद्या गोष्टीचं प्रॉमिस करण्याआधी आपण ते फुलफिल करू शकतोय का ना, त्याची तुम्ही काळजी घेणं जास्त गरजेची आहे. जेवढा जास्तीत जास्त तुमचे लिमिटिंग फिअर्स असतील, तुमचे जे लिमिटेशन्स असतील, तुमचं निगेटिव्ह बिलीफ सिस्टम असेल, तो तो या वर्षभरात डिस्कार्ड करण्याची गरज आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हॅपी आणि चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही एक गोष्ट एव्हरी मंथ तुम्ही करू शकता. एव्हरी मंथच्या पौर्णिमेच्या दिवशी ज्या गोष्टी तुम्हाला महिनाभरात त्रासदायक वाटल्या, किंवा आता सपोज तुम्ही जानेवारीपासून सुरुवात करा, जानेवारीमध्ये ज्या गोष्टी तुमच्या मनासारख्या नाही झाल्या किंवा ज्या फिअर्स तुमच्या मनात आहेत, जे ऑब्स्टिकल्स तुमच्या मनात आहेत ज्यामुळे तुम्ही अचीव्ह करू शकत नाही, ते सगळे एका पेपरवर लिहा आणि तो पेपर नंतर बर्न करा. असे तुम्ही बारा महिने करण्याचा प्रयत्न करा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात ते सगळ्या एका पेपरवर लिहून काढा, त्यानंतर त्या बर्न करा आणि तुम्ही बघाल तुमच्या लाईफमधली बरेचसे बर्डन्स, बरेचसे प्रॉब्लेम्स कमी होताना दिसत आहेत. हे उपाय तुम्ही करून बघा. शंकराची उपासना करा, शिवचालिसेचं पठण करा, ओम नमः शिवायचा जाप करा, त्याने तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस बघायला मिळतील. शक्य असेल त्यांनी चांदीच्या वस्तू धारण करण्याचा प्रयत्न करा, चांदी धारण करण्याचा प्रयत्न करा, त्यातून सुद्धा तुमच्या लाईफमध्ये बरेचसे पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसतात. ह्या छोटे छोटे उपाय करून बघा, तुमच्या लाईफमध्ये नक्की पॉझिटिव्ह चेंजेस येतील. आणि हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा, लाईक कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy and wishing you very and prosperous new year. Bye bye.